नमस्कार, आज आपण पाहूया सुपर स्मार्ट पंचवीस kitchen tips. एक. हिवाळ्यात हिरवे वाटाणे ताजे आणि मुबलक प्रमाणात मिळतात. तर हे वाटाणे वर्षभरासाठी साठवून ठेवायचे असल्यास सर्वात चांगली पद्धत म्हणजे एअरटाईट कंटेनर किंवा झीप पॉलिथिन बॅगचा वापर करू शकता. यामध्ये ओला वाटाणा सोलून ते दाणे भरा आणि फ्रीझरमध्ये ठेवा. हवे तेव्हा ते काढून वापरू शकता. दोन. मेथीची भाजी आणि कारल्याची भाजी शिजवताना झाकण न लावता शिजून द्यावी, म्हणजे कडवट होणार नाही. तीन. लिंबाच्या रसाचाही आरसा साफ करण्यासाठी उपयोग होतो. पाण्यात लिंबू रस मिसळून त्या पाण्याने आरसा पुसल्याने आरसा चमकतो. व्हिनेगर एका स्प्रे बाटलीत भरून ते आरशावर शिंपडून त्याने आरसा साफ केल्यास आरसा चमकदार दिसतो. चार. वर्षभरासाठी हळद टिकवून ठेवायची असेल तर त्यामध्ये हिंगाचे काही खडे किंवा लवंगा टाकाव्यात, हळद वर्षभर तशीच राहते. पाच. नारळाची बर्फी बनवताना त्यात तुम्ही दुधाऐवजी दूध पावडर देखील वापरू शकता, त्याने देखील बर्फी खूप स्वादिष्ट बनते. सहा. हिवाळ्यात खजूर गोड असल्याने त्वरित ऊर्जा मिळण्यास या फळाचा उपयोग होतोच, पण हार्मोन्सचे संतुलन राखले जावे, जळजळ कमी व्हावी आणि प्रतिकारशक्ती चांगली व्हावी यासाठी खजूर खाणे फायदेशीर ठरते. दररोज दोन ते तीन खजूर खाल्ल्यास त्याचा चांगला फायदा होतो. सात. नाश्ता हे आपल्या आरोग्यासाठी सर्वात मोठे औषध असते, म्हणून दररोज सकाळी नियमितपणे नाश्ता करावा. तसेच नाश्त्यामध्ये शक्यतो पौष्टिक पदार्थ खावे. आठ. स्वयंपाक करताना जर हाताला भाजले असेल तर त्यावर थोडेसे केळे स्मॅश करून लावल्यास हाताची आग कमी होते आणि हाताला थंडावा मिळतो. नऊ. जर तुम्ही मोहरीच्या तेलात भाजी बनवत असाल तर भाजीमध्ये मोहरीच्या तेलाचा वास येतो. तो वास येऊ नये म्हणून मसाले परतताना तेलामध्ये दोन तीन लवंगा टाकाव्या, म्हणजे तेलाचा वास येत नाही. दहा. भेंडीची भाजी करताना त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घातला तर भेंडीची भाजी चिकट होणार नाही आणि भाजी चविष्ट बनेल. अकरा. लोणी कढवताना तूप उतू जाऊ नये म्हणून त्यात थोडेसे पाणी शिंपडावे, यामुळे तूप उतू जात नाही. बारा. भाजीसाठी किंवा इतर कामासाठी गरम पाणी करताना पातेल्यावर झाकण ठेवावे, म्हणजे पाणी लवकर तापते आणि गॅस देखील कमी लागतो. तेरा. छोले भटुरेसाठी भटुरेचे पीठ मळताना त्यामध्ये बटाटा उकडून घातल्यास भटुरेचे पीठ चिवट होणार नाही. चौदा. शेंगदाणे भाजताना शेंगदाण्याला थोडासा पाण्याचा हात लावून घ्यावा, म्हणजे शेंगदाणे खमंग भाजले जातात आणि साले देखील पटकन निघतात. पंधरा. रव्याचे लाडू बनवण्यासाठी शक्यतो बारीक रवा वापरावा, लाडू छान होतात. सोळा. छोलेची रस्सा भाजी बनवताना त्यामध्ये थोडीशी आमचूर पावडर घातल्यास भाजीला छान चव येते. सतरा. बेसनाचे लाडू करताना किंवा केव्हाही बेसन भाजायचे असेल तर जाड तळ असलेली कढई वापरावी, त्याने बेसन पीठ लवकर करपत नाही. अठरा. लिंबू व्हिटॅमिन सीने भरपूर असतो, त्यामुळे सलाड खाताना त्यावर थोडासा लिंबाचा रस टाकून खाल्ल्याने आपल्या शरीराला व्हिटॅमिन सी भरपूर मिळते. एकोणीस. बटाट्याचे चिप्स बनवताना त्यामध्ये थोडीशी तुरटी टाकल्यास वेफर्सचा कलर जसाचा तसा राहतो.
वीस. कॉफी पावडरला जर थोडीशी हवा लागली तर कॉफी कडक होते. त्यामुळे दोन चमचे तांदूळ एका सुती कापडामध्ये बांधून ती गाठोडी कॉफी पावडरच्या डब्यामध्ये ठेवल्यास कॉफी पावडर नरम राहते. एकवीस. जेवणानंतर थोडीशी बडीशेप किंवा मोठी खडीसाखर खाल्ल्याने जेवण लवकर पचते आणि आपली स्मरणशक्ती देखील वाढते. बावीस. कैचीची धार कमी झालेली असेल तर थोड्याशा बारीक मिठामध्ये दोन तीन वेळा कैची चालवा, कैचीची धार पुन्हा तेज होईल. तेवीस. दिवसातून एक वेळेस दालचिनी आणि अद्रक टाकून चहा प्यायल्याने आपली इम्युनिटी सिस्टम चांगली राहते. तसेच शरीरातील फॅट कमी होते आणि viral इन्फेक्शनपासून आपले बचाव होते. चोवीस. लोखंडाचे कोणतेही भांडे किंवा सुरीवर गंज आला असेल तर त्यावर कांदा चिरून कांद्याच्या फोडी घासाव्यात, गंज निघून जातो. पंचवीस. तंदुरी रोटी बनवताना पिठामध्ये थोडेसे दही टाकून थोड्याशा कोमट पाण्यामध्ये पीठ मळल्यास तंदुरी रोटी मुलायम आणि कुरकुरीत बनते. वरील kitchen tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.